मित्रो, सध्या हिंदी भाषेच्या सक्तीवरून देशभरातलं वातावरण तापलेलं आहे. दक्षिणेत तर नेहमीप्रमाणे सडकून विरोध होतोय. तो स्टॅलिन के का कोण तो, त्याला राज्याचे स्वायत्त अधिकार आठवलेले आहेत. आता भारत नावाच्या संघराज्यात हे असं सगळं घडत असताना आपण एक गोष्ट विसरतोय का की भारतातल्या राज्यांची निर्मिती ही भाषिक प्राधान्यक्रमानं झालेली आहे, ज्याला आपण भाषावार प्रांतरचना म्हणतो. भारतीय संविधानाचा मी पूर्ण आदर करून हे विधान करतोय की संविधानातल्या संचार स्वातंत्र्याचा आधार घेऊन काही लोक या भाषावार प्रांतरचनेची घडी विस्कटून टाकतायत. नव्हे, ती विस्कटून गेली आहे, कित्येक दशकं आधीच गेली आहे. भारताची राष्ट्रभाषा कोणती यावरूनही वाद आहे, पण हिंदी बोलणारे लोक बहुसंख्य आहेत आणि म्हणून हिंदीच आमची राष्ट्रभाषा असं नकळतपणे जाहीर करणारे महाभागही आपण पाहिलेत. यांचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र किती कच्चा आहे हेही आपण अनुभवलेलं आहे. लोकसंख्येच्या जोरावर हा हिंदी बेल्ट राजकारणातही इतरांवर कुरघोडी करत आलाय. देशाचे आजवरचे पंतप्रधान कोण कोण झालेत आणि कुठून झालेत, कुठल्या भागातून झालेत, हे खासदार म्हणून कुठून निवडून येतात हे बघा. खुद्द नरेंद्र मोदींनाही पंतप्रधान बनण्यासाठी लोकसभेचा मतदारसंघ निवडावा लागला, तोही वाराणसी. ते गुजरातेतूनही सहज निवडून गेले असते, पण वाराणसी का निवडलं? तर मोदीजी यामागची कारणं सांगतात ती वेगळीच आहेत, पण खरं कारण ज्यांना समजलं ते समजदार आहेत. असो, आज विषय मोदी, वाराणसी आणि त्यांचा मतदारसंघ नाही आहे. हिंदीची होणारी सक्ती हा विषय आता गरमागरम म्हणून समोर येत असताना महाराष्ट्रातला एक प्रादेशिक पक्ष जो मराठी भाषा आणि मराठी भाषेशी संबंधित प्रशासकीय बाबींसाठी सातत्यानं लढतोय, झगडतोय, रस्त्यावर खळखट्याक करतोय, त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मागच्या पंधरवड्यात जो एक कलमी कार्यक्रम राबवला होता त्यात त्यांनी त्यांच्या खळखट्याक वाल्या स्टाईलने काही बँक कर्मचाऱ्यांना मराठी शिकवण्याचा प्रयत्न केला होता. मनसे आणि मनसैनिक हे उत्तर भारतीय भैयांच्या विरोधात असतातच आणि चान्स मिळाला की त्यांना ठोकतातच, असा एक समज 2009 पासून महाराष्ट्रात पसरलेला आहे. पण या राज्याची जी राज्यभाषा आहे ती लिहिता वाचता येत नाही, त्या भाषेत बोलण्याची आमच्यावर सक्ती करू नका, पण या राज्यातल्या नोकऱ्या मात्र आम्हीच पटकावणार. आमचे वाडवडील इथं 25, 30, 40 वर्ष आधीपासून स्थायिक झालेले आहेत. पहिले झोपडा था, झोपडे का पक्का मकान हो गया, अभी बिल्डिंग में रहते हैं, फ्लॅट हो गया 2 करोड का. आमचा जन्म इथलाच आहे, तरी आम्हाला मराठी येत नाही. नाही येत तर नाही येत, नाही बोलणार आम्ही मराठी. मराठी गई तेल लगाने, हे तुम्ही मराठी माणसालाच ऐकवणार. कसं वाटतं ना ऐकायला? एक मराठी म्हणून तुमच्या भाषेला गई तेल लगाने असं तुमच्या तोंडावर एखादा भैया बोलतो तेव्हा कसं वाटतं? मनसेचा मराठी भाषेचा आग्रह चुकीचा आहे का? त्यांच्या समजावण्याच्या स्टाईलबद्दल निश्चितच वाद असतील, पण हा आग्रह चुकीचा आहे का? मूलतः हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषा लिहिताना देवनागरी लिपीचा वापर केला जातो. अक्षरं, मुळाक्षरं, व्यंजनं ही बहुतेक करून सारखीच, म्हणजे जवळपास सारखी वाटणारी तरी असतात. मग असं असताना थोडासा प्रयत्न केला तर हिंदी भाषिक माणसाला मराठी बोलता येऊ शकतं. वाचणं तर सहज सोपं आहे, लिपी एकच आहे. हाच आग्रह कुणी दक्षिणेत धरला, तामिळनाडूत किंवा केरळात, वाच तेलुगू, वाच मल्याळम, लिहून दाखव आमच्या अंडुगुंडू लिपीत, शक्य आहे का? तर त्याला एक मर्यादा आहे. आता ही मर्यादा म्हणण्यापेक्षा नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. दक्षिणेत हे हिंदीवाले जे आहेत ना, हे हिंदी बेल्टवाले शेपूट घालून बसतात, अजिबात टिवटिव करत नाहीत. तिथं बोलायला हवं खरं तर की बाबांनो, तुमची भाषा कानावर पडली की मोकळ्या तांब्यात 4 सुपाऱ्या घालून हलवल्यासारखा ध्वनी कानावर पडतो, एक शब्दही कळत नाही. पण दक्षिणेत प्रखर भाषाभिमानी लोक आहेत आणि त्या लोकांपुढे यांची शेळी होते. महाराष्ट्र मात्र यांच्या बापाचा असल्यासारखं संविधान, संचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अशा शब्दांची ढाल करून हे मराठीवरच चढू पाहतात. अलीकडे ही थेरं वाढले त्यांची, मध्यंतरी जरा नमतं घेत होते, पण हल्ली हे लोक शेफारलेत. तर माझ्या या वाक्यांनी मला कोणी प्रांतवादी, भाषावादी ठरवत असेल तर खुशाल ठरवू दे. मी काही मनसेचा समर्थक नाही आहे, पण मराठीचा समर्थक आहे, कारण मी मराठी आहे. आज एवढं टोकाचं का बोलतोय त्यामागचं कारण आता तुम्हाला सांगतोय, पुढे लक्ष द्या. मागे काही हिंदी भाषिक तरुण आणि तरुणी ज्या मुंबई महाराष्ट्रात राहून पोटापाण्याचे उद्योग करतात, काहींचा तरी जन्मही इथलाच आहे म्हणे, काही बाहेरून आलेत आणि इथं नोकऱ्या करतात, धंदे करतात, त्यांचं पोट इथलं आहे, इथे चालतं इथल्या लोकांवर. पण म्हणणं काय तर आम्ही मराठी बोलणार नाही, आमच्यावर जबरदस्ती करू नका. गेटवे ऑफ इंडियाच्या समोर उभं राहत या मंडळींनी अगदी बॅनर बिनर होर्डिंग बिल्डिंग लावून शक्ती प्रदर्शन करून आंदोलन केलंय तिकडे. त्यावर काय लिहिलं होतं त्यांच्या एका बॅनरवर, we are not traitors.
आम्ही घुसखोर नाही आहोत. मराठी माणसानं या भैयांना घुसखोर वगैरे म्हणणं आता सोडून दिलंय. त्यामुळं तुम्ही घुसखोर नाही आहात, पण तुम्ही माजोरडे आहात. हा माज आता हे लोक रस्त्यावर उतरून दाखवत आहेत. नशीब यांचं की गेटवेला जी गर्दी असते त्या गर्दीत मराठी लोक नसतात, सगळे बाहेरून आलेले रिकामचोट अडाणी लोक असतात, ज्यांच्या राज्यात काहीच असं बघण्यासारखं नाही आहे, कुठलं मॉन्युमेंट नाही आहे. ते लोक आपलं घरदार सोडून इथं कडमडायला येतात गेटवे बघायला. जर मराठी माणसाच्या गर्दीसमोर असले फलक दाखवून आंदोलन करण्याची हिंमत केली, जर पार्श्वभागात दम असेल तर तुम्हाला दाल आटे का भाव नक्कीच कळला असता. आता हे नाटक काय कमी होतं का? तर एक भडवा आहे, भडवा, जो यूट्यूबच्या माध्यमातून भडवेगिरी करतो, दलाली करतो. कसली दलाली? इंग्रजीत पिंप म्हणतात ना, पिंप, जे धंदा वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना जो गिराईक पुरवतो, किंवा हा वेश्या व्यवसाय कुठे चालतो, कुठे हे जॉईंट्स असतात, कुठे तुम्हाला हे सगळं उपलब्ध होतं, हे सांगणारा एक भडवा. ते माध्यम काय? यूट्यूब. तो एका व्हिडिओतून मराठी माणसाला आव्हान देतो की नाही बोलणार मी मराठी, जा काय उखडायचं ते उखडून घे. बरं, यात मनसेवर बोललं की फुटेज मिळतं, जनरल बोललं तर कोण विचारतं नाही का? मग ओढा यात मनसेला. एकतर हा भडवा कोण, तो सोनू काय चतुर्वेदी, मनसेच्या कार्यकर्त्यांना भडवे म्हणतोय. सुन लो मनसे के भडवो, कान खोल के सुन लो मनसे के भडवो.
तो सुन लो साले मनसे के भड़वो, मैं बनारस का हूँ, यूपी का हूँ, मुंबई में रहता हूँ, कल्याण में मेरा घर है। अगर तुम लोगों की औकात है तो मेरे घर पे आकर मेरे से मराठी बुलवा कर दिखाओ। मैं मराठी नहीं बोलूँगा, मैं केवल हिंदी बोलता हूँ या तो फिर मैं भोजपुरी बोलता हूँ। अगर तुम लोगों की औकात है तो मेरे एरिया में आ जाओ, मेरे घर पे आ जाओ। इतनी तुड़ाई करूंगा मैं तुम लोगों की कि तुम सपने में भी नहीं सोचे रहोगे, बस इतना जानो।
खरं तर मराठीचा ठेका काय मनसेनं घेतलेला नाही आहे, पण मनसे म्हणजे TRP हा फंड आहे, तेव्हा बोला मनसेवर. याने जो व्हिडिओ केला आहे त्यात तो बोलतोय की मैं मराठी नहीं बोलूंगा, मुंबई में ही कल्याण में रहता हूँ, उखाड़ लो जो उखाड़ना है. हा उद्दामपणा, हा माज यांच्यात कुठून आलाय? मराठी माणसानं यांच्या आजवर यांच्याकडे दुर्लक्ष केलं, आपलेच भाईबंद समजून वागवलं यांना, यांना जागा विकल्या, ही चूक झाली ना. आपल्या लोकप्रतिनिधींनी यांना राशन कार्ड काढून दिले, यांच्या झोपड्या अनधिकृतच्या अधिकृत करून दिल्या, आज यांच्या ठिकठिकाणी वोट बँक्स बांधलेत. आज हे लोक महाराष्ट्राच्या प्रत्येक मेट्रो सिटीत मराठी माणसापेक्षा संख्येनं अधिक भरू लागलेत. आवा आवा तेल लगावा म्हणत आमच्या नागरी सुविधांना यांनी चुना लावलेला आहे.
यांचा भार शहरांना पेलवेनासा झालाय. लोकल ट्रेन्स यांच्या लोंढ्यांनी आणि ते राईका तेल, नवरत्न तेल, त्या तेलांच्या वासांनी गुदमरू लागल्यात अक्षरशः. स्थानिक भूमिपुत्र यांच्या दबंगाईनं त्रस्त झालाय, पण वोट बँक आहे ना भाई. म्हणून जे राजकीय पक्ष यांना चढवून घेत आहेत त्यांच्या भाऊगर्दीत मनसे हा एकमेव राजकीय पक्ष आवाज उठवत असेल आणि त्यांच्या मराठी कार्यकर्त्यांना कोणी भैया मनसे के भडवो असं म्हणत असेल तर या परप्रांतीय भडव्याची रंगपंचमी झालीच पाहिजे. कायदेशीरदृष्ट्या या लोकांना हाकलणं शक्य नाही. संविधानाचं लाल किताब हे यांचं शस्त्र बनलंय, पण त्याच संविधानातल्या निर्देशानं भाषावार प्रांतरचना झाली होती आणि ही स्वतंत्र राज्य निर्माण केली गेली. हे सगळे जे काय आहेत ना घुसखोर, ते का विसरून गेलेत आणि आपणही का विसरतो? मनसे किंवा raj Thackeray यांच्या राजकीय भूमिका ज्या असतात त्या कुणाला पटो न पटो, त्यांच्या आंदोलनात सहभागी व्हायचं की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण एक मराठी माणूस म्हणून जर तुम्हाला तुमच्याच राज्यात परप्रांतीयांची दादागिरी सहन करावी लागत असेल तर यावर कायदा काय बोलतो हे सुद्धा कोणीतरी आम्हाला समजावून सांगावं. मित्रो, देशव्यापी राजकीय पक्षांच्या म्हणजे राष्ट्रीय पक्षांच्या राजकीय भूमिका या त्यांच्या त्यांच्या राजकारणाच्या सोयीसाठी असतात, पण महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी बोलता, लिहिता, वाचता आलं नाही तरी माझ्या मराठीचा आदर त्यानं करायला हवा. आता तो आदर करणं जर जमत नसेल तर सोडून द्या, पण त्यानं मराठीचा अनादर तरी करू नये. अनादर करून वर तोंड वर करत सुनलो मनसे के भडवो म्हणणार असेल तर मग मराठी माणसानं काय तोंडात निप्पल ठोसून बसायचं की मूग गिळून हातात बांगड्या भरून बसायचं? यावरही जाणकारांनी प्रकाश टाकावा. माझ्या या प्रश्नांची उत्तरं कमेंट्समधून जरूर द्या. मी तुर्तास इथेच थांबतो, कारण विषय फार गहन आहे. भाषा कुणाची, बोलतंय कोण, आणि हे परप्रांती येत आहेत, बोट पकडलं, खांद्यावर चढले, आता कानात गरम गरम पाण्याची पिचकारी मारतायत. तर याच्यावर फारसं बोललं तर शेवटी आपल्यावर ठपका बसतो. आता हिंदुत्ववादी म्हणवता म्हणवता तुम्हाला आता तुमचा प्रांत, तुमची भाषा, तुमचं मराठी पण जर दिसू लागलं असेल तर मग तुम्ही हिंदुत्ववादी कसे, असाही प्रश्न कोणीतरी विचारेल. पण ह्या हिंदुत्वाच्या विश्वव्यापक व्याख्येमध्ये माझं मराठी पण जर हरवत असेल तर ते मला तरी किमान चालणार नाही. मी मराठी आहे आणि माझं मराठी पण हे सातत्यानं अधोरेखित व्हायला हवं, म्हणून हा सगळा शब्दप्रपंच मांडला होता तुमच्यासमोर. पटला तर घ्या, नाहीतर सोडून द्या. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं मराठी यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.